वाड वाड व महा देवे माहिंडन वाड वाड जाये फुलान व भरले
घे घे घे. बहुतेक आयुष्य गेला.
गंगाराम झाला व दोर कर बैना बसले व पाटांबर.
त्याच्यानंतर ज्यांनी ठेवला राखून तो सुखी होणार ना.
गंगाराम झाला व दोर कर बैना बसले व पाटांबर.
तर आज पूर्ण फॅमिली सोबत पोहोचलेलो होतो मी एका farmhouse वरती. ही जी व्हिडिओ होती भाऊ बंधू आणि भगिनींनोवाली फॅमिली होती. आणि ह्या ज्या फॅमिलीचा विचार केला तर मामा मावशी, मावशींची पोरा आणि पोरी अशी वाली फॅमिली आहे. तर या अशा फॅमिली सोबत आम्ही एका farmhouse वरती आलेलो आहे. त्याच्या आधी तुम्हाला या farmhouse चा निसर्गरम्य व्ह्यू दाखवतो.
हे कुठं चालले? काय?
टाइमपास नाही, तुला उचलतो मी, तू बाबा तू असं घेशील.
मारुडी चल.
घे घे घे, अरे घे, हात घे घे. दोन व्यक्तिमत्व धजून पडले आपल्याला पाहायला मिळतील इकडे. आणि एक चांगली रेसिपी आपल्या भेटीसाठी येताना आपल्याला पाहायला मिळेल. अं, इथे फक्त व्हेजच चालू आहे आणि नॉन व्हेजसाठी अं, चुलीचा चुलीवरती सर्व नॉनव्हेजचं काम चालू आहे. तर इथे नवीन व्यवसाय, दोन बहिणी आहेत, यांनी इथे नवीन व्यवसाय चालू करण्याचा प्रयत्न केला आहे. farmhouse ला येणाऱ्या लोकांसाठी जेवण ते देण्याचा प्रयत्न चालू आहे यांचा. आणि दोघी जणी इथे बसले आहेत, त्यांना farmhouse ला तो जेवण देण्यासाठी लोकांना धंदा चालू केलाय, व्यवसाय.
तर आमची आई गोबाई पालकर यांना खुद्द त्यांचे पतिदेव farmhouse सोडण्यात आलेले होते. किती भाग्याची गोष्ट आहे, जवळजवळ बहुतेक आयुष्य गेला. त्या व्हिडिओच्या मध्ये बाय मिस्टेक झाली, कॅमेऱ्याच्या फुटेजने चेक केलं झूम करून तर हा
गौबाई नव्हत्या, अलका पोपेट होत्या.
हा त्यांचं
तर याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल की मॅरिनेट केलेला चिकन आहे आणि chicken roast बनवण्याची रेसिपी आपल्याला इथे बघायला मिळते. नुसत्या मावशात मावशा, आज नुसत्या मावशाच मावशा. या मावशीचं आगमन आता झाले.
मावशीच्या समोरच ठेवला असतो मी उचलून त्या काय मावशी बसल
आता आता बघ ना, ह्योच फरक आहे हो. मालकरी असणं ना मालकरी नसणं याचं जिवंत उदाहरण आपल्याला बघायला मिळतंय. मालकरी असला माणूस थांबला नाही, पण ह्यो थांबले. <laughs> प्रेम आहे शेवटी, कोलबीवरती प्रेम आहे म्हणून उठली नाही ती. अध्यक्ष महाशय, पूज्य गुज्य वर्ग नेते, जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा गांधीजींची याच्यामध्ये भरपूर मोठी भूमिका होती. एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. भरव नाही हो, पण भरव नाही. मा- मावशी काय, मावशी आणि नातीचं प्रेम, बाचीचं प्रेम, मावशी आणि बाचीचं प्रेम, भरव नाही.
भाची भाची तुला तर काय समजत नाही सर्किट.
आयसाला गंगा सिंधू सरस्वती. हं, कसली सोय आहे बघली. काय खाला तरी पण होईल भारी. भाई फुल तापले, भाई ऐकणार नाही आज. ए देवाची कृपा आम्हावर. चला.
फॅमिली सोबत जी मजा आहे ती वेगळीच आहे.
वेगळीच आहे, बरोबर आहे. आणि हा एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये, निसर्गरम्य ठिकाणामध्ये बसलेले एकदम आनंद घेत. आणि काय म्हणाल तुम्ही तोंडरकर? हो तोंडरकर, हो तोंडरकर.
पाची वर्षानुवर्ष कंपन्यांचा वास घेऊन आज त्या निसर्गाच्या सानिध्यात खानावळच्या farmhouse आलेले आहेत. पण दुर्दैव आमचं हे आहे.
भात शेती केली असल्यामुळे आम्हाला स्विमिंग पूलचा आनंद घेण्यासाठी मिळाला नाहीये, तरी पण मंडळ आभारी. पिले म्हणून नाही सांगत, संघटना बघू काय मोटिवेशन देते आपल्याला.
तर मी पन्नास ते कमवलं ना, पंचवीस जर मी ठेवलं, त्यांनी पंचवीस पन्नास कमवून पण पंचवीस ठेवलं. आणि अशी कालांतराने दहा वीस वर्षे गेली, पंचवीस वर्षे गेली, तीस वर्षे गेली. मग त्याच्यानंतर ज्यांनी ठेवला राखून तो सुखी होणार ना?
बात तो सही है.
का ज्यांनी खाला तो सुखी होणार? मला सांगा तुम्ही कसं काय?
खाल्ला तो सुखी पण होणार. मागणं लोक बोलतात बघितला जीवाला नाही घाला आणि ठेवून गेला.
नाही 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 हा हा ऐका ना, इकडे बघा.
<laughs> पॉइंट आहे, पॉइंट आहे.
गावकी ही पण बोलते होतं बघ, मस्त पैकी खाऊन गेला. पोरा आता कमवतात त्यांची ते बघते.
जीवन आहे तसं जगू नका, असेल ना तर तसं जगू नका, त्याला काहीतरी करा, फार चेंजेस करा.
आज आपण एक शर्ट आलेला आहे. बंटी गाडी चालवतो.
मग मग गाडी पाहिजे, गाडी सोडू मग बाबा. आम्ही धपा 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 करून ते हप्ते भरतो, आमचा आम्हाला माहिती. आणि एखादा खर्च आला का आम्हाला विचार करतात.
शाल आणि श्रीफळ देऊन यांचा आपण सत्कार करूया.
टोंडरे गावचे आणि एम I D C चे अध्यक्ष भले रत्नादेव वाद घेत असतील, पण ते अध्यक्ष आहेत याची आम्हाला गर्व आहे.
अध्यक्ष.
करे व महाल गंगाराम झाला व दोर करे बैना बसले व पाटांबर.
पहिला गडी गारद.
जाये फुला नव भरले दार. हिंडन वाड वाड व महाल देवे मा हिंडन वाड वाड जाये फुला नव भरले दार. गंगाराम झाला न दोर करे. गंगाराम झाला न दोर करे बैना बसले व पाटांबर.
अश्विनी अश्विनी अश्विनी.
हिंडन वाड वाड व महाल देवे मा हिंडन वाड वाड जाये फुला.
किसी को पक्षी तो लाया नहीं है अरे अपने अपने है सब.
हे वेद मध्ये सब अपने.
तो मेरा कहने से यह मतलब है, जिसका भी बेबी पहला नंबर आएगा, उसने पाँच सौ रुपये जमा करने का.
आएगा. बरोबर आहे, बरोबर आहे.
अभी मेरे भाई का कहना ये है, ऐसा रहेगा तो मैं बिके को लगेगा. ये बात कर लेंगे.
जाये फुला नव भरले दार.
आता परले असत्या, आता परले असत्या. अंपायर आले, अंपायर आले, अंपायर आले.
बोले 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 जनाब बोले.
बराबर हो चुकी है, फोर्टी फिफ्टी फिफ्टी परसेंट के सिक्सटी फोर्टी परसेंट के हिसाब से, तो दोनों का हिसाब पड़ता दो हजार रुपए का, तो देना चाहिए इधर में.
बराबर बराबर है.
तुम्ही कार्यक्रम ठेवले ना, हा, ठेवले ना, तर त्याहीच तो कार्यक्रम करू.
आपण आज इथे जमलेलो आहोत ज्येष्ठ वरिष्ठ आणि आपले आई, बहीण, मावशी यांचा सत्कार करण्यासाठी. आज आपण हे पाच खुर्च्या लावलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्या बसलेल्या आहेत, तर त्यांचा सत्कार होण्यात येत आहे. आमची majjani life फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला घंटी बाजूला दा- दाबून आणि लाईक करा. विसरू नका. हा जीवन खूप कमी लोकांच्या जीवनात येत आहे, एवढं आम्ही एकत्र या आलोय आणि जो कोण फॅमिली असेल, जो कोणी फॅमिली असेल त्यांनी आमच्यासारखं एकत्र येणं, आनंदी राहा, एवढीच आमची सदिच्छा आहे.
बघा.
आमचे काका, मावशी ना भाऊजी हे सगळं आमचे एकत्रित आहेत, तर तुम्ही पण एकत्रित या, हीच आमची सदिच्छा आहे. बोलण्यामध्ये काय होत असेल, फॉलो करा आणि.
वाड वाड महा देवे माहिंदन वाड वाड जाये फुलान भरले.
रात्रीचे एक वाजलेत आणि बघा काय श्रद्धा आहे देवावरती. farmhouse ला येऊन पण आमच्या सर्वात मोठी मावशी देवाचा नामस्मरण विसरत नाहीयेत आणि यांना काही पडलेलं नाहीये, यांच्यासाठी पूजा करते आहे का नाही? धन्यवाद.
तर सकाळच्या पावसाने आपलं आगमन केलेलं आहे. Good morning.
बाबा आपल्या.